नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार बार्शी. दिनांक 17 जूनचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा अंदाज. आज राज्यात जोरदार वारे वाहतील. आज कोकणात सर्वत्र, कोल्हापूर, सांगली जिल्ह्याच्या उत्तर पश्चिम भागात, तसेच सातारा, पुणे, मुंबई व उपनगरात, पालघर, डहाणू, नाशिक, नंदुरबार, गोंदिया या जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. राज्याच्या इतर जिल्ह्यात हवामान सूर्यप्रकाश व ढगाळ राहील. यापैकी काही जिल्ह्यात स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता म्हणजे 5 ते 10 किलोमीटर परिसरात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची थोड्या वेळ शक्यता राहील. बार्शी तालुक्यात काही भागात स्थानिक वातावरण तयार झाले तरच हलका ते मध्यम पाऊस थोडा वेळ पडण्याची शक्यता राहील, नाहीतर पाऊस पडण्याची शक्यता नाही. तसेच सध्या राजस्थानमध्ये असलेले कमी दाबाच्या क्षेत्रामुळे व त्याच्या प्रभावामुळे गुजरात व राजस्थानमध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर हे कमी दाबाचे क्षेत्र उत्तर पूर्व दिशेस सरकत मध्य प्रदेशमधून उत्तर प्रदेशकडे जाण्याची शक्यता असल्यामुळे पुढील 2 ते 3 दिवस भाग बदलत कोकणात सर्व जिल्ह्यात तसेच मुंबई व उपनगरात, पुणे, सातारा, कोल्हापूर, पालघर, डहाणू, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव या जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असून काही जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर कमी दाबाच्या प्रभावामुळे दिनांक 19 जून रोजी राज्यात बऱ्याच भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सध्या राज्यात मान्सून सक्रिय झाला आहे असे विविध माध्यमातून सांगण्यात येत आहे. ते पूर्णपणे चुकीचे असून असा प्रकार राज्यात कुठेही दिसून येत नाही. सध्या जो काही मुसळधार पाऊस पडतो आहे तो फक्त कमी दाबाच्या प्रभावामुळे पडतो आहे. मान्सून सक्रिय असताना पाऊस राज्यात सर्व दूर पडत असतो. तसा प्रकार सध्या कुठेही दिसत नाही. मी सतत 5 ते 6 महिन्यापासून व्हॉट्सअप ॲपमधून किंवा यूट्यूब व्हिडिओमधून सतत सांगत आलो आहे की जून महिन्यात विस्कळीत स्वरूपात पाऊस पडण्याची शक्यता आहे. ज्या शेतकरी बंधूंनी माझा हा अंदाज पाहिला आहे त्यांना ही गोष्ट माहीत आहे व सध्या तशीच परिस्थिती दिसत आहे. सध्या राज्यात कोठे मुसळधार पाऊस पडतो आहे तर कोठे अजून पावसाचे प्रमाण अत्यल्प आहे.
17 जून अखेर अजून काही जिल्ह्यामधील गावामध्ये पाऊस पडलेला नाही. असा प्रकार जुलै महिन्यात पण 3 आठवड्यापर्यंत पाहायला मिळणार असून त्याबाबत आपण 5 महिन्यापूर्वीच राज्यातून सर्वात प्रथम अंदाजातून सांगितले आहे. त्यानंतर जुलैच्या शेवटच्या आठवड्यापासून हळूहळू पाऊस जोर धरू लागेल. सदर माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.